Helping foundation N G O सामाजिक संस्था गेल्या काही वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये व शैक्षणिक क्षेत्रामध्ये बरेच नवीन नवीन उपक्रम राबविण्याचे काम करीत आहे. तसेच दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दिवाळीनिमित्त सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्वत्र दिवाळी साजरी होत असताना समाजातील निराधार, गरजू, गरीब कुटुंब मात्र या आनंदापासून दूर असतात. या वंचित घटकातील व्यक्तींनाही दिवाळीचा आनंद घेता यावा, त्यांचीही दिवाळी गोड व्हावी यासाठी गेल्या दोन वर्षापासून ही संस्था काम करीत आहे. तसेच या वर्षी सुद्धा helping foundation N G O संस्थेमार्फत मुक्तांगण फाउंडेशन पार्वती नगर येथे गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याचबरोबर लहान मुलांना फराळ आणि मिठाई वाटप करण्यात आले आणि सोबतच सांस्कृतिक खेळ घेण्यात आले. तेव्हा लहान मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाचे क्षण दिसून येत होते. सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांना काम करण्याची इच्छा असेल त्यांनी आमच्या संस्थेसोबत जुळून आम्हाला सहकार्य करावे अशी विनंती helping foundation N G O संस्थेचे संस्थापक आनंद बागडे व अक्षय जवंजाळ यांनी सांगितले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून प्रोफेसर धीरज बोने उपस्थित होते. तसेच मुक्तांगण फाउंडेशनचे अध्यक्ष अमित बनारसी, गौरव भावेश, रुचिता आणि संस्थेचे अध्यक्ष सुगत भोंगडे, अक्षय धानोरकर, पंकज नरेश, आकांक्षा, प्रेरणा, पायल आणि helping foundation N G O संस्थेचे सर्व सदस्य कार्यक्रमाला उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.